पश्चिम बंगालमध्ये वारंवार हिंदूवर होत असलेल्या अन्यायाला पूर्ण देशभर आज सकल हिंदूच्या माध्यमातून पूर्ण देशभर आंदोलन होत आहे. वर्धेला सुद्धा हे आंदोलन सकल हिंदू यांच्या वतीनं होत आहे. सातत्याने पश्चिम बंगालचं सरकार, ममता बॅनर्जीचं सरकार हिंदूवर अन्याय करून हिंदू संपवण्याच्या मागे ते पश्चिम बंगालमध्ये लागले आहे. आणि मग हा देश एकशे पस्तीस करोड जनतेचा देश आहे आणि हिंदू राष्ट्र म्हणून हा देश जगाच्या पाठीवर आहे. आणि म्हणून हा देश हिंदू राहावा, हिंदूवर अन्याय होऊ नये या दृष्टीने आम्ही पूर्ण देशभर आज सकल हिंदू यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करत आहे. जर याच्यावर केंद्र सरकारनं कारवाई केली नाही, मला असं वाटते की ममता बॅनर्जीचं सरकार बरखास्त करावं, ज्यांनी सातत्याने हिंदूवर अन्याय केला, हिंदूच्या अनेक लोकांना मारण्याचं काम ममता बॅनर्जी सरकारनं केलं, ते सरकार बरखास्त करावं आणि हिंदूला न्याय द्यावं, हीच आमची शासनाकडून मागणी आहे.